Sach live news, हर कदम सच के साथ.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये ढगफुटी मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती आणि त्याच्यामुळे आज पाहू शकता, देगलूर शहराच्या प्रत्येक वार्डामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे प्रत्येक घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि प्रत्येक घरामधले जे अन्नधान्य होतं, जे या ठिकाणचं ते संसार साहित्य होते, ते संपूर्ण या ठिकाणी खराब आणि नासधूस झाली होती. त्याच्यासाठी आपण पाहू शकता, देगलूर शहरामधील एकमेव या ठिकाणी कार्यकर्ता जे सर्वसामान्याच्या लढ्यासाठी उभा टाकतो, विकास नरबागे, त्यांनी सर्व समाजाच्या सर्व नागरिकांच्या जे या ठिकाणी नासधूस झालेली आहे गोरगरीब लोकांच्या घराची, त्याच्यासाठी त्यांनी या ठिकाणी नगर परिषदमध्ये निवेदनाद्वारे मागणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले होते की त्यांना तात्काळ मदत जाहीर करण्यात यावी. आपल्या या ठिकाणी जेव्हा CO madam सोबत संवाद झाला, काय चर्चा झाली?
आमचं CO मॅडमना एकच म्हणणं आहे की जी ढगफुटी झालेली आहे देगलूर शहरातील सिद्धार्थनगर, रमाईनगर, फुलेनगर, गौतमनगर, खाजाबाबा नगर, त्याच्यानंतर दर्गा परिसर, रफाई कॉलनी, अबुबकर कॉलनी या सर्व भागांमध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये घरांमध्ये घुसलं आहे. गोरगरिबांचं अन्नधान्य नासधूस झालेले आहे. त्यांना एक आर्थिक मदत आणि जे नाल्याचं स्ट्रक्चर आहे त्यामुळे नगरपालिकेच्या चुकीमुळं नागरिकांचं खूप मोठ्या प्रमाणात पाणी पडल्याच्या नंतर हाल होत आहे. ह्याच्यावर सोल्युशन काढावं आणि राज्य शासनाच्या वतीने आलेली जी निधी आहे ती तात्काळ ह्या लोकांना देऊन ह्यांचं पुनर्वसन करावं, ही मागणी आम्ही या ठिकाणी केलेलो आहोत. जर येत्या 3-4 दिवसामध्ये जर ही मागणी आमची पूर्ण नाही केली प्रशासनाने तर नगरपालिकेवरही आम्ही धडक मोर्चा घेऊन येऊ आणि जे घरात घुसलेले नालीचं पाणी आहे ते नगरपालिकेच्या सीओच्या कॅबिन समोर आणून टाकू, एवढं आवाहन केलेलं आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, जर 4 दिवसामध्ये हे जर मागणी पूर्ण करण्यात आली नाही तर या ठिकाणी विकास नरबागे यांच्या वतीने डायरेक्ट नगर परिषदेवर धडक मोर्चा काढण्याचा या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन नुमान सोबत इसाक पटेल, NCN news.